नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सीमा आता रमाला छोट्या छकुलीसाठी काही गोदडी शिवायला सांगते आणि मग ते असं म्हणता म्हणताच आरतीचं खूप कौतुक करत म्हणत असतात की रमा, आरतीच्या आयुष्यात खूप आनंदाचा दिवस आलेला आहे. खूप दिवसानंतर बिचारी हे सुख निभावते का, तिला खूप दिवस बाळाचे खूप प्रॉब्लेम चालू होते. फायनली आता तिला बाळ झालं. तुझं काय रमा, तू कधी प्लॅन करतेस? तुम्ही काय ठरवलं आहे का? कसं असतं ना, संसारासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. याने ना संसार अजून खुलतो. ह्यावेळेस तू विचार करायला हवा आहे रमा, आणि अक्षयबरोबर बोलायला हवं आहे. तर रमा अशी मान डोलवत असते आणि रमा खूप लाजत असते. रमाच्या हातामध्ये साडी असते. रमा ती हातात घेऊन तिला काहीतरी वेगळीच फिलिंग्स आल्यासारखं दाखवत असते. तर पुढे आता अक्षय आणि आनंद भाऊजी बाळासाठी खूप काही शॉपिंग घेऊन येत असतात. आता अक्षय इथे विसरून जातो बाळाच्या नादामध्ये की रमावर त्याचा राग आहे. तो रमाला एकदमच आनंदाने म्हणत असतो की रमा, बाळासाठी आज खूप शॉपिंग केली आहे आणि तुला दाखवायची मला एक गोष्ट. रमा म्हणते की हो दाखवा ना, मी तर खूप एक्सायटेड आहे. मला असं झालं की छकुली कधी येईल आपल्या घरी, तिचे कधी आपण लाड करणार, तिच्याबरोबर कधी खेळणार. तर आता अक्षय म्हणतो की हे बघ, बाळासाठी मी पाळणा आणला आहे. तर तो असं नाटक करत असतो की खरोखर त्याच्या हातामध्ये बाळ आहे आणि रमा ते कौतुकाने पाहत असते. तर अक्षय त्या बाळाला असं कुरवाळत असतोच पाळण्यामध्ये टाकून त्याचे लाड करत असतो. अख्ख्या घरभर तो पाळणा फिरवत असतो आणि ते असं फील करतात की बाळाला कुठेतरी समुद्रकिनाऱ्यावरच आपण फिरायला आणले आणि तो रमाबरोबर खूप मजा घेत असतो. रमाला तो म्हणत असतो की खरंच ना, घरात लहान बाळ आलं की किती मजा येते ना रमा त्यांच्याबरोबर खेळायला. आता तितक्यातच रमाला शुद्ध आल्यासारखं होतं आणि रमाला आठवतं की अक्षयबरोबर तर मी बोलणार नव्हती ना. आणि मग ती मनातल्या मनात म्हणते की नाही, आणि तिचा चेहरा एकदमच पडतो आणि ती पुन्हा पाठ फिरवते अक्षयकडे. अक्षय मनातल्या मनात म्हणत असतो की अरे छोटूल्या छकुलीमुळे तर आम्ही राग विसरूनच गेलो. मला हेही आठवलं नाही की रमाबद्दल मला बोलायचं नाही येते. आणि मग पुढे आता अभि गेला आहे रेवाला भेटायला. तो रेवाला आपल्या गाडीमध्ये बसवतो आणि म्हणतो की रेवा, ही घे चावी, माझ्या मित्राच्या एका ओळखीच्या हॉटेलवरती तू राहा थोडे दिवस, मी तुला सपोर्ट करेल. तर मग आता रेवा ती चावी हातामध्ये घेत म्हणते की किती भोळा आहेस रे अभि तू, आता मी तुला माझ्या जाळ्यामध्ये ओढल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या घरच्यांनी जसं मला हकलवलं, माझा अपमान केला, ते मी तुला माझ्या हाताशी धरून कसं पूर्ण करते ना तेच तू बघत राहा. आता अभि घरी जातो तर इकडे आरतीला संशय आलेला असतो. आरती म्हणत असते की अभि, तू कुठे होतास एवढा वेळ, कुठे गेला होता, काही काम होतं का? अभि म्हणतो की कुठे जाणार आहे, मी बाहेरच होतो, काही नाही, थोडंसं काम होतं. तरी आरतीच्या मनामध्ये असं वाटतं आरतीला की रेवालाच भेटायला गेला असेल अभि, म्हणून ती म्हणते की अभि, मला तुला एक गोष्ट बोलायची आहे, मला एक प्रॉमिस हवं आहे. आणि ती अभिचा हात हातात घेत म्हणते की अभि, मला प्रॉमिस कर तू त्या रेवाला याच्यापुढे कधीच भेटणार नाही आणि कधीच बोलणार नाही, घे बरं आपल्या बाळाची शपथ. आता अभिला हे खूप जड जाते, तरी अभि म्हणतो की आरती, तुझ्या म्हणण्याप्रमाणेच होईल, मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. आपल्याला आता बाळ झालं आहे. आणि म्हणूनच तो बाळाच्या डोक्यावर हात ठेवत आरतीलाही धीर देत म्हणतो की यापुढे तुझ्या मनासारखं होईल, नाही बोलणार मी रेवाशी, नाही भेटणार मी रेवाला.
तर दुसरीकडे आता रमा घरच्यांना न सांगताच बाहेर आलेली असते आणि ती कोणाची तरी वाट बघते हे अथर्व आणि अभि लपून बघत असतो. त्यांनी रमाचा आज पाठलाग केलेला असतो. तर अक्षय अथर्वला म्हणत असतो की रमा नक्की कोणाची वाट बघते, कोणाला बघत असेल बरं ही? तितक्यातच तिथे रेवा येते आणि टेबलवर बसते आणि तिच्या हातामध्ये एक फाईल असते. ती रमाकडे सरकवत म्हणते की रमा, मी तुला बोलली होती ना की तुला मदत करेल मी अथर्वला घरातून बाहेर काढण्यासाठी, तर मग ही फाईल वाच अगोदर. याच्यामध्ये अथर्व विरोधातले सर्व पुरावे आहेत. त्यांनी लोकाला कसं फसवलं आहे हे सर्व पुरावे याच्यामध्ये आहे, जेणेकरून तू त्याला घरातून बाहेर तर काढू शकशील ना. तर रमा म्हणत असते की हे केलंस ते ठीक आहे रेवा, पण यापुढे ना सुडाची भावना मनात ठेवू नकोस अगं, याने प्रगती नाही होत. तर रेवा म्हणते की ते तू मला शिकवू नकोस, मी नावाची रेवा राज्याध्यक्ष आहे आणि मी राणी म्हणून वागते, त्यामुळे मला जे करायचं ते मीच करणार आणि तुझ्या घरच्यांनी जो अपमान केला आहे ना त्यांना सोडणार नाही. सर्वांनी माझ्या विरोधात जाऊन मला घरातून हकललं, पण एकटी तू होतीस रमा की तू माझी बाजू घेतली आणि त्यामुळेच तू ही फाईल बघ, तुला मी मदत करायला आली आहे, याच्यापुढे मी तुला भेटणार नाही. आणि रमा म्हणते की मला याच्यापुढे तुझी कोणत्याच प्रकारची मदत नको आहे. तर ती फाईल वाचल्यावर रमाला धक्काच बसतो. अथर्वने किती जणांना फसवलं याचा तिला संशय आलेला असतो. म्हणून आता रमा म्हणते की बस झाली आपली शेवटची भेट, मी निघते. इकडे अक्षय म्हणत असतो की म्हणजे रमा घरात खोटं बोलून हिला भेटायला येत होती ह्या बाईसाठी. आणि आता मग अक्षय रागानेच रमाकडे जाणार असतो. तितक्यातच अथर्व म्हणतो की अक्षय शांत हो, आत्ता इतक्या लवकर रमाला बोलायची गरज नाही, आपण घरी जाऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. तिथून अक्षय रागानेच निघून जातो. तर अथर्व इकडे म्हणत असतो की वा, आता खूप मजा येणार आहे, अक्षय आणि रमाचं नातं कसं तोडतो ना तेच बघा. तर पुढे आता अथर्व घरामध्ये येतो आणि सर्वांना म्हणत असतो की आज आपण एक गेम खेळायचा का फसवा फसवीचा. मयुरी म्हणते की हा कोणता गेम आहे असा फसवा फसवीचा? तिला आश्चर्यच वाटत असतं. ती म्हणते की सांग ना अथर्व, हा कोणता गेम असतो? तर आनंद भाऊजी आणि जान्हवी म्हणत असते की आम्हाला कळालंय, हा गेम असा आहे की एकाने दुसऱ्याला फसवायचं आणि फसवलं ना तोच विनर असणार, हो ना अथर्व? इकडे आई आजी म्हणतात की काय अर्थ आहे याचा? अथर्व सांग बाबा लवकर बाबा, हा कोणता गेम आहे आता फसवा फसवीचा? तर आजी आजी खूप इकडे एक्सायटेड झालेले असतात. तर अथर्व म्हणतो की ह्या घरच्यांनी मला खूप समजून घेतलं आहे, तुम्ही सर्वांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला आणि मी इतक्या दिवस तुमच्या घरात राहिलो, पण आज मला रमाबद्दल एक गोष्ट बोलायची आहे. आता अक्षय म्हणतो की अथर्व, रमाचा प्रॉब्लेम इथे शेअर करू नकोस, ते मी माझं बघून घेईल, तिला काय बोलायचं काय नाही ते आल्यावर मी ठरवेल. मग आता सीमा म्हणते की नक्की काय झालं आहे अथर्व, रमाचं काय म्हणतोय? अथर्व रमाचं काय म्हणाला तू, सांग बरं जरा. आता इकडे सीमालाही खूप चुटपुट लागते की याने रमाचं नाव का घेतलं असेल. तितक्यातच आता अथर्व रमाबद्दल सांगायला जाणार, तेवढ्यातच पोलीस आतमध्ये येतात आणि म्हणतात की हा नराधम तुमच्या घरामध्ये घुसून बसलाय का?
खूप दिवसापासून आम्ही याचा शोध घेत होतो. तर सर्वांना धक्काच बसतो. तर पोलीस म्हणतात की याने खूप जणांना फसवलं आहे, खूप जणांची फसवणूक केली आहे आणि हा प्रॉपर्टी लुबाडून तुमच्या घरामध्ये घुसलाय का? आता शशिकांतला इथे अथर्वची बाजू लागते. ते म्हणतात की हा मुलगा तसा नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही माझ्या गुन्हेगाराला शोधला का? ज्याने मला मारलं आहे त्याला तुम्ही शोधून काढा अगोदर. इकडे आई आजी म्हणतात की अहो, तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून इथे आलात? तर ते पोलीस म्हणतात की रमा मुकादम, तिनेच आम्हाला ह्या आरोपीला शोधण्यात मदत केली आहे. आई आजी म्हणतात की रमा मुकादमचं काही ऐकू नका, हे सर्व खोटं आहे, हा खूप चांगला मुलगा आहे. अक्षय म्हणतो की रमाने तुम्हाला सांगितलं का? तर तो पोलिसांना म्हणत असतो की हा माझा खूप चांगला मित्र आहे, हा असं काहीतरी करेल याच्यावर माझा विश्वास नाही आहे, तुम्ही पुन्हा एकदा नीट चौकशी केली आहेत का? तर ते पोलीस म्हणतात की अथर्व, सांग तुझ्या तोंडाने तू काय काय गुन्हे केलेत. तरी अथर्व म्हणतो की मी काहीही केलेलं नाही आहे, रमा मला अडकवती आणि मी तिला सोडणार नाही. पोलीस आता अथर्वच्या कानाखालीच मारतात आणि म्हणतात की किती नाटकी मुलगा आहेस, किती खोटारडा आहेस तू, घरच्यांशी असं बोलतोस का? आणि तू किती जणांना फसवलं आहेस रे, सांग सर्वांना. हा एक नंबरचा चालू माणूस आहे, गोड बोलून तुमच्या घरामध्ये घुसला आहे आणि अक्षय मुकादम याच्यावर विश्वास ठेवू नका, तो तुमची प्रॉपर्टी बळकावू शकतोय. आयाजींना धक्काच बसतो. त्या म्हणतात की प्लीज या मुलाला मारू नका हो, तो तसा नाही आहे. पोलिसांना आता अथर्व म्हणत असतो की मारू नका मला, मी काही केलेलं नाही आहे, मला माहिती आहे रमा मला अडकवती आहे आणि रेवासुद्धा याच्यामध्ये सामील आहे, मी सोडणार नाही त्या रेवालासुद्धा. त्यानंतर पोलीस परत आता अथर्वला कानाखाली मारत म्हणतात की चल, तुझी वेळ आलेली आहे, आता आम्ही तुला अटक करणार आहोत. त्यानंतर मयूर आता पोलिसांना म्हणते की प्लीज असं करू नका हो, हा मुलगा तसा नाही आहे, एक महिना झाला आम्ही याला ओळखतोय, हा खूप चांगला आहे, हा असं काहीतरी करेल याच्यावर विश्वास कोणाचाच बसत नाही आहे, प्लीज याला अटक करू नका. तरी पोलीस म्हणतात की याने काय केलं आहे काय नाही त्याचे पुरावे आम्हाला रमाने दिलेत, त्याच्यामुळे आम्ही याच्या शोधावर होतोच आणि त्या पुराव्यांमुळे आता खात्री झाली आहे की हा तोच माणूस आहे, वेश बदलून तुमच्या घरामध्ये घुसलेला आहे. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, सीमा रागानेच अथर्वकडे येते आणि म्हणते की तू केलेल्या चुकीची शिक्षा तुला मिळायला हवी आहे. आणि मग ते आता अथर्वच्या जोरात कानाखाली मारते आणि म्हणते की ही तू केलेल्या गुन्हेगाराची ही शिक्षा आहे, भोग आता. आणि तितक्यातच अथर्व जोरात सीमाचा हात पकडतो, तिच्या हाताला लागतं आणि ती जोरात ओरडते. आणि मग आता अक्षय धावतच येतो आणि अथर्वला जोरात खेचून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करतो. आता इथे अक्षयचाही विश्वास उडाला आहे अथर्ववरचा. सर्वांनाच आता अथर्वचा खरा चेहरा समोर आल्यामुळे त्याला आता रागाने सर्वजण बाहेर काढत असतात. तितक्यातच अथर्व पुन्हा उभा राहून म्हणतो की मला रमा आणि रेवाने अडकवलं ना आणि तुम्ही सर्वांनी मला घरातून हकललं, सोडणार नाही मी मुकादम परिवाराला. आणि मग आता असं म्हटल्याबरोबरच इथे रमाई असते. रमाने अथर्वचं सत्य समोर आणलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा रमाची सर्वजण स्तुती करत असतात. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.